लवकर मिळण्याची शक्यता आहे. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना लवकर देण्याबाबत अजित
शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार दहा हजार रुपये. कोणते शेतकरी पात्र, कोणते नाही, कधी होणार जमा, काय आहे हा निर्णय? शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येते.
पवारांनी विमा कंपन्यांना सूचना दिल्या आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे पैसे लवकर देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. कुठे अतिवृष्टी तर कुठे दुष्काळ, यामुळे खरीपाचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यात विमा कंपन्या वेगवेगळी कारणं देत विम्याची रक्कम द्यायला वेळखाऊपणा करत असल्यानं शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यामुळे आता अजित पवारांनी या प्रकरणात लक्ष घातल्यानं विम्याचे पैसे मिळण्याच्या शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्हाला आहेत का दहा हजार? बघूया या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी तुम्हाला माहीत आहे आता कापूस सोयाबीन अनुदान चालू झालं आहे. ते जर तुम्ही केलं असेल तर त्याचेही तुम्हाला पैसे मिळणार आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, कोणाला मिळणार काय, तर तुम्हाला त्यासाठी कागदपत्रे ते तो व्हिडिओमध्ये संपूर्ण माहीत आहे. तर तुम्ही गेल्या वर्षी क्रॉप इन्शुरन्स अपडेट केला असेल पावसाच्या अठ्ठेचाळीस तासात, तर त्याचेही तुम्हाला पैसे सरकार लवकर देणार आहे. त्यानंतर नमोचेही पैसे तुमच्या शेत खात्यावरती लवकर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमोचे कधी जमा होणार व्हिडिओ टाकतोय मी. तुम्हाला हेक्टरी पीक विम्याचे पैसे गेल्या वर्षीचे जमा होणार आहे, त्याचेच हा संबंधित व्हिडिओ आहे. त्याचेच तुम्हाला दहा हजार असे सर्व मिळून दहा हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. यासाठी तुम्हाला के वाय सी काय बाकी अपडेट, जर के वाय सी करायचे असेल तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन बाकी अपडेट बघू शकता. आणि हो, कापूस लाव कापूस सोयाबीन लावायला असेल तर नक्की तो फॉर्म भरून द्या, पैसे लागत असतील तर. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल पुन्हा एकदा.